आपण आलेलो आहोत आता श्रीवर्धनच्या या दांड्यावर आलेलो आहोत. या साईडला आपल्याला सिमेंटचे ब्लॉक दिसतात बघा, हे स्टार दिसतात. harihareshwaraचा हा डोंगर पाहायला मिळतोय बघा. आणि इथेच या डोंगराच्या पलीकडे अगस्ती गुहा सुद्धा आहे. मच्छीमारीसाठी या ठिकाणाहून या समुद्रामध्ये जातात. अरबी समुद्र आणि आमच्या या खाडीचा हा संगम पाहायला मिळतोय बघा. आपल्याला शुभमनी हा Dron धरलेला पाहायला मिळतोय बघा. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन Aapla Jivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आजचा व्हिडिओ सुद्धा खास असणार आहे, तो म्हणजे आपण आलेलो आहोत आता श्रीवर्धनच्या या दांड्यावर आलेलो आहोत आणि दांड्यावर जो बंधाऱ्याचं काम चालू आहे तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिला होता, पण आता कुठपर्यंत हा bandhara गेलेला आहे तो आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा bandhara बघा सरळ गेलेला आहे असा, आणि हे सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही दांड्यावरची खाडी आपल्याला पाहायला मिळते. आपल्या मुळगाव कोळीवाड्यातले सगळे मच्छीमार या खाडीतून आपल्या समुद्राकडे जात असतात. पण आपल्याला माहिती असेल तो म्हणजे आमच्या श्रीवर्धन जीवना कोळीवाड्यामध्ये महाराष्ट्रातली नंबर वन जेटी होते ब्रेकिंग वॉटरमध्ये, महाराष्ट्रातली नंबर वन जेटी जी आपल्याला पाहायला मिळाली होती. आणि त्याच्याच अपोजिट साईडला हा दांडा एरिया आहे, मुळगाव कोळीवाड्याचा परिसर. इथे बोट बघा, ही fishing करून आलेली बोट आपल्याला पाहायला मिळते इथे, जे fishing करून आलेले, कारण का ही खाडी आहे आणि खाडीवर हा जो bandhara पूर्ण म्हणजे हा जो डोंगर आहे harihareshwaraचा, त्या जणू काय त्या डोंगराला टेकलेला आहे bandhara असा वाटतो, पण तिथे टेकलेला नाही, कारण का या fishing बोटी आहेत या आपल्या मुळगाव कोळीवाड्यातून येतात, त्या तिथून सागरामध्ये जातात आणि सागर आणि खाडीचा हा संगम सुद्धा आता आपल्याला पाहायला मिळेलच. पण इथे एक छोटंसं मंदिर आहे, तिथे जाऊया आधी आपण. इथे मंदिर आहे, एक छोटंसं मंदिर आहे, तिकडे आपण दर्शन करतोय. हे बघा, छान याचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण या ठिकाणी काकांना पण बघतोय. काका नमस्कार. काका आहेत, हा काका आहेत. आणि हा जो bandhara बनतोय तो आज आपण पाहणार आहोत. मागच्या वेळेस आपण जो bandhara पाहिला होता तो अर्धवट होता, म्हणजे काम चालू होतं, आणि हा आता bandhara कुठपर्यंत गेलेला आहे तो आता आपल्याला पाहायला मिळेल. चला आपण पुढचा bandhara कुठपर्यंत झालेला आहे तो पाहणार आहोत. सध्या काम बंद दिसतंय. इकडे काकू दिसतात आपल्याला या.
ही मशिनरी आपल्याला पाहायला मिळते. इकडे झाडांची लागवड सुद्धा केलेली आहे नारळांची. आणि या साईडला आपल्याला सिमेंटचे ब्लॉक दिसतात बघा, हे स्टार दिसतात जे समुद्र किनाऱ्यावर टाकले जातात, कारण लाटांचा हा मारा होत असतो भरपूर. हे संपूर्ण स्टार आपल्याला या ठिकाणी टाकलेले पाहायला मिळतात बघा. ही खाडी आणि खाडीमध्ये fishing जाताना एक बोट सुद्धा दिसते तिकडे. चला आपण बघूया कुठपर्यंत काम झालेलं आहे या बंधाऱ्याचं. मागच्या वेळेस व्हिडिओला आलो होतो तेव्हा इथपर्यंतच हा bandhara झाला होता, आता हा पुढे गेला असेल. बघूया आपण कुठपर्यंत झालेला आहे हा bandhara. छान अशा निसर्गाच्या या कुशीत आणि आमच्या या डोंगर रांगामध्ये, सह्याद्रीच्या या डोंगर रांगांमध्ये ही खाडी आणि समुद्र या साईडला दिसतोय बघा. आपल्या दोन तीन गाड्या या ठिकाणाहून जातील असा हा रस्ता सुद्धा आहे. ही खाडी आपल्याला दाखवतोय आणि या ठिकाणाहून आपला harihareshwar रोडचा हा काळिंजे गाव सुद्धा दिसतोय बघा. हा काळिंजे गाव आहे आणि या ठिकाणी harihareshwaraचा हा डोंगर जो पाहायला मिळतोय आपल्याला. जाऊ आता आपण जवळच तिथे. इथे एक बोट आलेली बघा, fishing बोट, आणि इकडे fishing करणार आहेत. हे बघा, fishing ला थांबलेली आहे इथे बोट ती. श्रीवर्धनचा समुद्र आपल्याला पाहायला मिळतोय बघा. छान हा निसर्ग आणि हा नजारा आपल्याला पाहायला मिळतोय बघा. bandhara फार मोठा झालेला आहे हा bandhara आणि पुढपर्यंत गेलेला आहे बघा. आपली गाडी जाईल तिथपर्यंत आपण जाणार आहोत आणि नंतर तिकडून आपण पायी जाणार आहोत. इकडे सुद्धा एक छोटी बोट आहे ही बघा, छोटी बोट आहे, तिथे सुद्धा fishing करतायत. संपूर्ण टोकावर कदाचित ही गाडी जाईल आपली, बघूया तिथपर्यंत काम झालेलं आहे. छान असं काम आपल्याला पाहायला मिळतंय, पण आपल्याला या ठिकाणी सुद्धा हा निसर्ग पाहायला मिळतोय बघा. छान आपण टोकापर्यंत चाललेलो आहोत. गाडी आपली जाते स्कूटी, थोडे दगड आहेत खाली, पण छान आपल्याला हा कसा वाटतोय bandhara तो जरूर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्रथम सबस्क्राईब करून ठेवा.
छान हा निसर्ग आपल्याला पाहायला मिळतोयच, पण हा bandhara, ही वाट, समुद्रातली जी वाट आपल्याला या ठिकाणी केलेली जी पाहायला मिळते. आमचा जीवना बंदर सुद्धा पाहायला मिळतोय बघा. त्या साईडला महाराष्ट्रातली नंबर वन जेटी बनते. इकडे पाणी आहे, आपण कदाचित या साईडनी जाऊया. पण छान हा निसर्ग या ठिकाणी आपल्याला निहाळता येतोय बघा. जवळजवळ टोकापर्यंत आपण आता आलेलो आहोत आणि लवकरच त्या ठिकाणी पोहोचू आपण टोकावर. बघूया कुठपर्यंत झालेला हा छान असा हा bandhara पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोयच. श्रीवर्धनचा harihareshwaraचा हा डोंगर पाहायला मिळतोय बघा. आणि इथेच या डोंगराच्या पलीकडे अगस्ती गुहा सुद्धा आहे. महामुनी अगस्तींचं या ठिकाणी वास्तव्य होतं, त्यावेळेस या ठिकाणीच राहायचे अगस्ती मुनी आणि त्यांची गुहा सुद्धा आहे या ठिकाणी. आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये ती दाखवणार पण आहोत. पण हा नजारा आपल्याला कसा वाटतोय तो पुन्हा एकदा मला सांगा की हे सिमेंट कॉन्क्रीटचे ब्लॉक्स जे आपल्याला पाहायला मिळतात स्टार, आणि यातून हा रस्ता आणि वरून हा समुद्र किनारा जो पाहायला मिळतोय आपल्याला. इथपर्यंत आपण आलेलो आहोत बघा. इथे आपली ही स्कूटी थांबवली आणि हा शेवटचा टोक आहे. इथपर्यंत हा भराव आलेला आहे बघा. हा रस्ता, हा संपूर्ण रस्ता बघा. दोन गाड्या आरामात जातील, मोठ्या गाड्या दोन गाड्या आरामात जातील, आपल्या स्कूट्या तर केवढ्या तरी येतील इथे. पण हा देखावा, हा नजारा मी तुम्हाला दाखवणार आहे त्या ठिकाणी जाऊन. छोट्या छोट्या बोटी सुद्धा या ठिकाणी मच्छीमारी करतायत, जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चला हा bandhara पूर्ण बघूया आपण आणि आपल्याला जीवना कोळीवाडा दिसतोय का इथून तो पण बघणार आहोत. आणि harihareshwaraचा डोंगर पण मी आपल्याला दाखवतोय. इकडून आपल्याला वाट काढता येते का बघूया, थोडंसं इथून जाता येते का बघूया. पण आपण पुढे नाही जाणार आहोत, कारण का रिस्की असतं, पुढे कुणी जाऊ नये, कारण ह्या लाटा मारत असतात. मी वरती चढलेलो आहे बघा, ह्या बघा या लाटा मारतायत. इथून थोडी जागा काढत काढत आपण पुढे आलेलो आहोत थोडंसं. आणि पुढचा हा नजारा बघा, पुढे सुद्धा डबर टाकलेली आहे, मोठे मोठे दगड टाकलेले आहेत आणि त्याच्या किनारी हे स्टार लावलेले आहेत बघा. हे स्टार सुद्धा फार हेवी आहेत.
आणि ही खाडी तिकडून दांडे आणि मुळगाव कोळीवाड्यातून मच्छीमार या खाडीतून येतात. मच्छीमारीसाठी या ठिकाणाहून या समुद्रामध्ये जातात. आपल्याला हा श्रीवर्धनचा अरबी समुद्र आणि ही आमच्या श्रीवर्धन मुळगाव कोळीवाड्यातली खाडी याचा हा संगम सुद्धा पाहायला मिळतोय. बघा, खाडीचा हा संगम झालेला आहे. आणि समोर जो डोंगर दिसतोय तो harihareshwar आचा डोंगर आहे. आणि समोरच असलेलं आपलं जीवना कोळीवाडा जो पाहायला मिळतोय, समोरचा डोंगर आपल्याला, आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातली नंबर वन जेटी बनते. भरपूर पर्यटक आपल्या या श्रीवर्धनला भेट देत असतात. पुन्हा एकदा आपल्या अरबी समुद्र आणि आमच्या या खाडीचा हा संगम पाहायला मिळतोय. बघा, या ठिकाणी नारळ सुपारींच्या या बागेत दडलेलं आपलं श्रीवर्धन गाव ते सुद्धा पाहायला मिळतंय. चला तर आपण या रस्त्याने पुन्हा एकदा जाणार आहोत पुढे. सुंदर असा संगम आपण पाहिलेला आहे समुद्र आणि खाडीचा, आणि ही वाट सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. बघा, ज्या वाटेने आपण आलो तो रस्ता आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. कसा एक गाडी सुद्धा येते. आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा की आमचा हा श्रीवर्धनचा समुद्र किनारा आणि हे जे चाललेलं काम आहे ते कसं वाटतंय ते. छान हिरवळ या झाडांमध्ये ही लपलेली खेडेगावं सुद्धा वरच्या साईडला आहेत. कुरवडे म्हणून गाव आहे harihareshwar आचं. ही एक गाडी सुद्धा या ठिकाणी येते. भरपूर पर्यटक आपल्या श्रीवर्धनला भेट देत असतात आणि आमचं श्रीवर्धन हे देवभूमी असलेलं गाव पाहण्यासाठी भरपूर पर्यटकांची ओघ असते. स्कूटी घेऊन थोडं थोडं पुढे आलो, पण मगाशी जी गाडी आली त्या गाडीमध्ये आपण पाहिलं इथे आपल्याला शुभम दिसतोय. बघा, आपल्या श्रीवर्धनचाच आहे. शुभम, काय करतोय हे?
हे सर्वेलन्स चालू आहे
सर्वे चालू आहे गव्हर्नमेंट तर्फे.
गव्हर्नमेंटचं.
हे काय करता तुम्ही
हे सिक्युरिटीसाठी आहे.
सिक्युरिटीसाठी?
हां,
म्हणजे Dron उडवता का तुम्ही?
म्हणजे Dron उडवतो आणि काय आतमध्ये इलिगल चालू आहे ते चेक करतो.
हे बघा, हे बाहेर समुद्रामध्ये इलिगल काय चालू आहे ते.
हां, चेक करतो.
शुभम आणि यांना नाही ओळखलं.
हे ऋषिकेश ऋषिकेश रावले.
तुमचं नाव? ऋषिकेश रावले. तुम्ही कुठले आहात?
मी नाशिक.
नाशिकचे आहात. आणि ही ड्रोनची बॅटरी आहे ना?
हो, बॅटरी.
हा, ही बघा, आपण पाहिले नसाल तर परत एकदा बघा. शासनामार्फत हे कार्य चालू असतं. या समुद्रकिनारी दररोज उडवता तुम्ही Dron? हे Dron उडवतात दररोज आणि इलिगल काही कामं चालू असतील तर त्याची पाहणी ते करतात. हे बघा, पुन्हा एकदा आपल्याला यांची सेटिंग बघूया आपण Dron उडवण्याची. हा बघा, हा Dron ह्यांनी लावलेला आहे. चला, या निमित्ताने, या बंधाऱ्याच्या निमित्ताने आपल्याला हे सुद्धा पाहता येईल. शुभम, कधीपासून करतोयस हे?
हे आता तीन जानेवारीपासून चालू झाले.
जानेवारीपासून. या या जानेवारीपासून त्यांनी हे चालू केलं, नऊ जानेवारीपासून.
जानेवारीपासून चालू झाले. नऊ जानेवारीपासून चालू झाले.
चला, यांची सेटिंग होते, पण या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपल्याला ही खाडी दाखवतोय. ही बघा, कारण का आम्ही पूर्वी आम्हाला harihareshwar ला यात्रेला जायचं असेल तर या ठिकाणी यायचो, या दांड्यावर यायचो आणि छोट्या बोटीने आम्ही या समोरच्या बंधाऱ्याकडे जायचो. समोरचा bandhara आपल्याला पाहायला मिळतोय बघा. आणि काही मुलं त्याच ठिकाणी fishing करतायत, म्हणजे गल वगैरे टाकतायत बघा, गरवतायत. हा Dron पाहायला मिळेल बघा, किती मोठा आहे बघा. समुद्र मार्गातून काही अवैध किंवा इलिगल काही कामं चालू असतील तर त्याची पाहणी करण्यासाठी हे दिवसातून किती वेळा करता तुम्ही?
हे दिवसातून सहा तास चालू असतो.
सहा तास. दिवसातून सहा तास ते करत असतात आणि दररोज करता?
रोज रोज.
रोज करतात ते. चला, आता थोड्या वेळात हा Dron सुद्धा उडवला जाईल, आपण पाहणारच आहोत. इकडे यांची सेटिंग चालू आहे, हा स्टँड उभा केलेला आहे आणि आतमध्ये ऋषिकेश सेटिंग करतोय. समुद्र किनारा पाहायला मिळतोय. इकडे Dron आपण बघूया, आता Dron उडताना पाहायला मिळेल आपल्याला. तिकडून ऋषिकेश सेटिंग करतोय. हे फॅन्स वगैरे व्यवस्थित आहेत का ते बघतोय. शुभम आपल्या गावातलाच आहे आणि दररोज या ठिकाणी शासनामार्फत ते कार्य बजावत असतात. समुद्रातील अवैध कामे कोणती आहेत तर ते Dron उडवून पाहत असतात.
Start mag,
आपल्याला शुभमने हा Dron धरलेला पाहायला मिळतोय बघा, कशा पद्धतीने हे Dron उडवतात ते पाहायला मिळते आपल्याला.
drop mag, हा ऑल मोटर कंप्लीट. ट्रान्झिशन.
चला, Dron तर वरती उडालेला आहे आणि इकडे आपण शुभमला विचारूया. शुभम, छान हा Dron आम्हाला आज पाहायला मिळालं शासनाचा आणि छान कार्य करताय तुम्ही की इलिगल जे काम, पण मगाशी तू हा Dron घेऊन हलवलास तो काय कशासाठी?
ते कॅलिब्रेशन कॅलिब्रेशनसाठी
काय कॅलिब्रेशनसाठी? त्याच्यातून काय होतं?
सेन्सर कॅलिब्रेशन होतात.
सेन्सर ऍक्टिव्ह होतात. हा, म्हणजे ऍक्टिव्हेशन तू बघितलंस की व्यवस्थित आहे की नाही.
हां हां
आणि हे किती वेळ जातो वरती?
हे दोन तास तरी वरती असतो.
दोन तास. आणि जास्तीत जास्त किती किलोमीटर जाते हे?
पंचवीस किलोमीटर रेंज आहे.
पंचवीस किलोमीटर. बघा, शुभमनी सांगितलंय पंचवीस किलोमीटर हा जाऊ शकतो लांब. छान ऍक्टिव्ह आहे काय बघितलं त्यांनी. पण आता पावसाला सुरुवात झालेली आहे, पाऊस येतोय. बघा, समुद्रकिनारी हा पाऊस सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. पाऊस जोरात आला, पण या ठिकाणी पुन्हा एकदा आपण या ठिकाणी थांबलो होतो. हा Dron बघा खाली आलेला आहे, Dron खाली आला आणि जो पाहायला मिळतोय, पाऊस जोरात पडतोय. शुभम, हे खाली आलाय, पाऊस जोरात आहे ना?
हो, पावसामुळे लँड घ्यायला लागलं.
पावसामुळे त्यांना लँडिंग करावं लागलं. चला, पाऊस भरपूर होता, त्याच्यामुळे आपल्याला पाहायला मिळालं की शुभम आणि ऋषिकेश त्या ठिकाणी होता. शासनाचं जे कार्य चालू आहे, इलिगली जे काम समुद्रकिनारी होतं आणि समुद्रामध्ये जे होतं त्याची टेहळणी पाहणी करण्यासाठी ते Dron उडवतात. शासन ते दररोज कार्य करत असतं. चांगलं कार्य आहे जे आपल्याला आज या बंधाऱ्याच्या निमित्ताने पाहायला मिळालं. आपण हा जो bandhara पाहिलात मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहायला मिळाला होता, पण श्रीवर्धन मुळगाव कोळीवाडा आणि दांड्यावरचा जो bandhara या ठिकाणी बघा, मी आता आलेलो आहे म्हणजे आमच्या बोटीमध्ये आलेलो आहे. ही बोट आपल्याला पाहायला मिळते आमची ट्रॉलर, आणि इथे डागडुजी वगैरे चालू आहे, यांची कामं आता चालू आहेत, कारण आता fishing सुद्धा सुरुवात होणार आहे. fishing ला ऑगस्ट महिना सुरुवात होतोयच आता आणि झालेलाच आहे. आणि ऑगस्ट महिन्यात आपल्याला माहिती असेल नारळी पौर्णिमा छान आमचा हा सण असतो, तो नारळी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा या ठिकाणी आमच्या स्पर्धा असतात. हा, या छोट्या बोटींच्या स्पर्धा असतात, ते पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर आमचा जो कोळी लोकांचा जो सण असतो नारळी पौर्णिमेचा, पहिला मान जो असतो समुद्राला आम्ही अर्पण करत असतो, सोन्याचा गोळा म्हणजे नारळ अर्पण करत असतो, ते सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आज आपल्याला पाहायला मिळालाय तो म्हणजे छान असा bandhara, जणू काय डोंगरालाच, harihareshwaraच्या डोंगराला टेकलाय का काय असा आपल्याला भास होत होता. harihareshwaraचा समुद्र, आपल्या श्रीवर्धनचा समुद्र आणि खाडीचा हा जो संगम आपल्याला पाहायला मिळाला. आपल्याला हा व्हिडिओ पाहून कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत आणि जरूर एकदा आमच्या या देवभूमी श्रीवर्धनला आवश्यक भेट द्या, कारण का या ठिकाणी भरपूर पर्यटक आमच्या या श्रीवर्धनला पाहण्यासाठी येत असतात. कारण का या ठिकाणी असलेलं दक्षिण काशी harihareshwar, आमचा श्रीवर्धनचा हा खाडी किनारा आणि समुद्र किनारा पाहण्यासाठी येत असतात. छान छान फ्रेश आणि ताजी ताजी मासळी खाण्यासाठी येत असतात. आणि त्या ठिकाणी असलेलं आपलं दिव्यागर, सुवर्ण गणेश दिव्यागर, दिघी पोर्टचं काम होतंय आणि आपल्याला लाभलेला अथांग समुद्र किनारा हे सर्व पाहण्यासाठी भरपूर पर्यटक आपल्या श्रीवर्धनला येत असतात. तुम्ही सुद्धा आवर्जून या आणि आपल्या या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.